भुशी डॅम ठरला मृत्यूचा सापळा. पावसाळ्यात जिकडे तिकडे मौजमजा करण्यासाठी लोक समुद्र, धबधब्यावर व नदीवर जाण्यासाठी उत्सुक असतात. आनंद घेतलाच पाहिजे जीवनात. नेहमीच घर, काम यात माणूस व्यस्त असतो, पण आपल्या घरी इतर लोक आपली आतुरतेने वाट पाहत असतात. आपण जेव्हा मौजमजा करण्यासाठी घराबाहेर जातो तेव्हा त्या ठिकाणची व्यवस्था, शहानिशा व माहिती घेऊनच पावसाळ्यातील आनंद मौजमजा करण्यासाठी ठिकाण निवडा. पाण्याचा अंदाज कळू शकत नाही. अशावेळी तेथील स्थानिक आजूबाजूला राहणारे तुम्हाला सूचना व माहिती देत असतात, पण आपण अति उत्साहात विसरून जातो. व्हिडिओ रीलीच्या नादात लांब व खोल पाण्यात जीव धोक्यात घालून जातो आणि तिथेच घात होतो. कालची भुशी डॅमची हृदयद्रावक घटना घडली. एकाच कुटुंबातील पाच व्यक्ती असून धरणाच्या पात्रात बुडालेल्या व्यक्तींची नावे सहिस्ता अन्सारी वय वर्ष छत्तीस, अमिमा अन्सारी वय वर्ष तेरा, उमेश अदिल वय वर्ष आठ, अदनान अन्सारी वय वर्ष चार, मरिया सय्यद अन्सारी वय वर्ष नऊ. तरी सदर पाच व्यक्तींपैकी तीन व्यक्ती मयत अवस्थेत सापडलेले असून उर्वरित दोन व्यक्तींचे शोधकार्य सुरू आहे. शिवदुर्गा संस्था लोणावळा, वन्यजीवन रक्षक मावळा व अद आपदा मित्र मावळा यांच्यामार्फत सुरू आहे. पर्यटन ठिकाणी धोक्याच्या सूचना फलक असतो, त्याचे काटेकोर पालन करा आणि होणाऱ्या अपघाताला टाळा. Gramdevata news.
कोई भी बहुत तकलीफ होगी.
पाणी कमी.